अंगात जिद्द असेल तर यशाची शिखरे पादाक्रांत करण्यापासून आपल्याला कुणीही रोखू शकत नाही. उत्तर प्रदेशातील प्रयागराजमध्ये आयोजित महाकुंभातून अनेक यशोगाथा समोर येत आहे, ज्या ऐकून तुम्ही देखील अवाक व्हाल. या महाकुंभ सोहळ्यात देश विदेशातील कोट्यवधी भाविकांनी हजेरी लावली होती. महाकुंभ फक्त एक धार्मिक आयोजन नव्हते, तर अनेकांचे उदरनिर्वाहाचे साधन होते. महाकुंभात युपीसह देशभरातील अनेकांनी लहान मोठे व्यवसाय करून हजारो लाखोंची कमाई केली. काहींनी तर कोट्यवधी रुपये कमावले. सध्या एका अशा व्यक्तीची जोरदार चर्चा होत आहे, ज्याने महाकुंभात पंचेचाळीस दिवस बोट चालवून तब्बल तीस कोटी रुपये कमावले. सी एम योगी आदित्यनाथ यांनी स्वतः विधानसभेत या व्यक्तीची यशोगाथा सर्वांसमोर मांडली. या व्यक्तीचं नाव पिंटू मेहरा आहे. पिंटू मेहरा सांगतात की नौका विहार हा त्यांचा वडिलोपार्जित व्यवसाय आहे. यापूर्वी झालेल्या अर्धकुंभात प्रचंड गर्दी झाली होती, त्यामुळे यंदाही गर्दी होणार असा त्यांना अंदाज आला होता. त्यामुळेच त्यांनी आपल्या कुटुंबाचे सर्वस्व पणाला लावले आणि सत्तर बोटी विकत घेतल्या. त्यांच्या कुटुंबात शंभरहून अधिक लोक असून या सर्वांना त्यांनी कामाला लावले. महाकुंभ पंचेचाळीस दिवस चालला आणि या काळात पिंटू यांच्या कुटुंबाने बोट चालवून तब्बल तीस कोटी रुपयांची कमाई केली. या दैदिप्यमान यशामुळे पिंटू यांची सर्वत्र चर्चा होत आहे.